माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन इथे झालेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक इक्बाल सिंग चहल त्यांचं स्वागत करत आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश महाजन साहेब, सन्माननीय मंत्री महोदय, आपल्या सर्वांचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक इथे स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री इतर देशातील अनेक वाणिज्य दूत इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी हितगुज साधत आहेत. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पी वेलारासू साहेब इथे उपस्थित आहेत. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर अश्विनी जोशी मॅडम इथे उपस्थित आहेत. उपायुक्त परिमंडळ संगीता हंसनाळे मॅडम आज इथे उपस्थित आहेत. उपायुक्त परिमंडळ टू दोन तथा सार्वजनिक गणेश समन्वय समितीचे रमाकांत बिराजदार इथे उपस्थित आहेत. अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत.
डी विभागाचे सहाय्यक आयुक्त शरद उगाडे साहेब इथे उपस्थित आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचंही इथे आगमन झालेलं आहे. सन्माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब इथे उपस्थित आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक इक्बाल सिंग चहल इथे उपस्थित आहेत. सन्माननीय मंत्री दीपक केसरकर साहेब इथे उपस्थित आहेत. अश्विनी जोशी मॅडम इथे उपस्थित आहेत. मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर साहेब इथे उपस्थित आहेत. गणेश चतुर्थी आणि ह्या अकरा दिवस चाललेल्या सुंदर सोहळ्याचा आज शेवटचा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी विसर्जन सोहळा आज दुपारपासून इथे अत्यंत थाटामाटात आणि अत्यंत शिस्तीमध्ये आज सुरू आहे. आणि आज या खास कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच पालकमंत्री दीपक केसरकर साहेब, सन्माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. यांचं सर्वांचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करूया.
माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले पालकमंत्री, सन्माननीय मंत्री यांचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने स्वागत. आज या परिसरामध्ये एक मंगलमय वातावरण आहे आणि सर्व गणेश भक्तांचं, गणेश सेवकांचं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे एका पद्धतीने कौतुकच करत आहेत तिथे उपस्थित राहून. बृहन्मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अत्यंत शिस्तबद्ध असं आयोजन, नियोजन आणि यासाठी वेळोवेळी केलेलं पोलिसांचं सहकार्य हे सगळंच कौतुकास्पद आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपले इतर सर्व मान्यवर आता पुष्पवृष्टी करणार आहेत आणि एक मोरया अतिभव्य असा एक गणेश आपल्या पुढे येत आहे आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले पालकमंत्री, सन्माननीय मंत्री पुष्पवृष्टी करून एक वेगळ्या पद्धतीने या गणेशाला अभिवादन करत आहेत, मानवंदना देत आहेत.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे पुढच्या वर्षी अरे उंदीर मामा की.
गणेश सेवक, गणेश भक्त अत्यंत मनोभावे आपल्या गणपतीला, गणपती मूर्तीला घेऊन पुढे पुढे सरकत आहेत. विसर्जन सोहळा आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री दीपक केसरकर सर, माननीय मंत्री गिरीश महाजन यांनी आता एक छान पुष्पवृष्टी केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी ही आतषबाजी आपण ह्या श्री गजाननाला एक वेगळ्या पद्धतीने अभिवादन करत आहोत. आपण या जल्लोषामध्ये सामील होऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
आम्हाला अत्यंत गणपतीचा असा जयघोष सुरू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, उंदीर मामा की जय, असं एक वेगळ्या पद्धतीचा हा जयघोष आता सुरू आहे. आणि श्री गणराय आपल्या घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची उपस्थिती, देवेंद्र फडणवीस साहेब आपले उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती, पालकमंत्री दीपक केसरकर साहेबांची उपस्थिती, सन्माननीय मंत्री गिरीश महाजन यांची उपस्थिती आज अत्यंत आनंद देऊन गेली. तसेच अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण आतषबाजी करत आहोत आणि श्री गणरायाला आपण निरोप देत आहोत. पुढच्या वर्षी लवकर या असं वचन घेऊन आपण हे अभिवादन देत आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकेचं चोख व्यवस्थापन, आपले पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांचं उत्तम नियोजन. खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब आज या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मनापासून स्वागत करते.
विसर्जन सोहळ्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री समारंभाच्या स्थळी म्हणजे जिथे त्या ठिकाणी ते भेट देत आहेत. मुंबई पोलीस सदैव तत्पर, सदैव मदतनीस. मुंबई पोलीस दलाच्या, मुंबई पोलीस आयुक्तांच्या त्या ठिकाणी आता ते भेट देत आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या सगळ्या गणेश भक्तांना, गणेश सेवकांना अभिवादन करत आहेत आणि एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा त्यामुळे निर्माण होईल आणि पुढच्या वर्षी लवकर या असं आपण जरी म्हणत असेल तरी पुढच्या वर्षी तो लवकरच येणार आहे. विघ्नहर्ता सुखकर्ता दुःखहर्ता असा श्री गणराय आज अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि अत्यंत चोख व्यवस्थापन त्यानिमित्तानं आपल्या अनेक मिरवणुका येत आहेत आणि गणेश मूर्ती पुढे पुढे सरकत आहेत. उत्तम नियोजन हे एक कौतुकास्पद आहे आणि यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अत्यंत आभार मानले पाहिजेत. पुष्पवृष्टी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपल्या मंडळाच्या गणेश मूर्तींवर करत आहेत आणि एक अभिवादन करत आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पुष्पवृष्टी करत आहेत. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय पालकमंत्री दीपक केसरकर साहेब, माननीय मंत्री गिरीश महाजन. मुंबई पोलीस सदैव तत्पर सदैव मदतनीस म्हणून मित्रासारखे नेहमीच आपल्या सदैव पाठीशी असतात. त्या मुंबई पोलीस दलाच्या कक्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे आता भेट देण्यासाठी गेलेले आहेत.
लक्ष द्या. येत्या रविवारी म्हणजेच एक सर्व भाविकांना विनंती आहे, जरा इकडे लक्ष द्या. येत्या रविवारी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत एक तास आपण सर्वांनी स्वच्छता हीच सेवा या उपक्रमामध्ये श्रमदानासाठी सहभागी व्हावे अशी महानगरपालिकेकडून आपणास विनंती आहे. मुंबईतील सर्व चोवीस वॉर्डमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे श्रमदान करण्यात येणार आहे. आपल्या परिसरामध्ये होणाऱ्या स्वच्छता अभियानाचे ठिकाण जाणून घेण्यासाठी वॉर्ड ऑफिसमध्ये संपर्क करा किंवा स्वच्छता ही सेवा डॉट कॉम या वेबसाईटवर आणि महानगरपालिकेच्या माय बी एम सी या सोशल मीडियावर पण ही माहिती आपणास मिळू शकेल. आपण सर्वांनी जरूर या आणि श्रमदानात सहभागी व्हा. आपली मुंबई स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी चला सर्वांनी रविवारचा एक तास राखून ठेवूयात. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आत्ताच आपण एक छान निवेदन ऐकलं. आपलं स्वच्छता अभियान आपण एक तारखेला महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य धरून आपण एक तारखेला हे अभियान राबवणार आहोत. एक तास आपण या श्रमदानामध्ये सहभागी होणार आहोत अशी कळकळीची विनंती आपण या निमित्ताने इथे करत आहोत. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आता पुष्पवृष्टी करत आहेत आणि आमच्या गणेश भक्तांचं, गणेश सेवकांचं मनोबल वाढवण्याचा एक सुंदर प्रयत्न सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच आपले पालकमंत्री.
कोणत्याही पद्धतीचं संकट किंवा अडचण आपल्या महाराष्ट्रावर येऊ नये यासाठी आपण श्री गणरायाला साकडं घालूया आणि पुढच्या वर्षी लवकर ये अशी त्याला विनंती करूया. आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब पुष्पवृष्टी करून गणेशाचं वेगळ्या पद्धतीने अभिवादन करत आहेत. तसंच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबही आज अभिवादन करत आहेत. सन्माननीय पालकमंत्री दीपक केसरकर साहेबही या पुष्पवृष्टीमध्ये सामील झालेले आहेत. सन्माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब हेही यामध्ये उपस्थित झालेले आहेत, ते पुष्पवृष्टी करत आहेत. गणेश भक्तांना तसंच गणेश सेवकांना, आपल्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना एक वेगळ्या पद्धतीने त्यांचं कौतुक करत आहेत.
जरा इकडे लक्ष द्या. येत्या रविवारी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत एक तास आपण सर्वांनी स्वच्छता हीच सेवा या उपक्रमामध्ये श्रमदानासाठी सहभागी व्हावे अशी महानगरपालिकेकडून आपणास विनंती आहे. मुंबईतील सर्व चोवीस वॉर्डमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे श्रमदान करण्यात येणार आहे. आपल्या परिसरामध्ये होणाऱ्या स्वच्छता अभियानाचे ठिकाण जाणून घेण्यासाठी वॉर्ड ऑफिसमध्ये संपर्क करा किंवा स्वच्छता ही सेवा डॉट कॉम या वेबसाईटवर आणि महानगरपालिकेच्या माय बी एम सी या सोशल मीडियावर पण ही माहिती आपणास मिळू शकेल. आपण सर्वांनी जरूर या आणि श्रमदानात सहभागी व्हा. आपली मुंबई स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी चला सर्वांनी रविवारचा एक तास राखून ठेवूयात. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
सर्व भाविकांना विनंती आहे, जरा इकडे लक्ष द्या. येत्या रविवारी.
स्वच्छता ही सेवा डॉट कॉम या वेबसाईटवर आणि महानगरपालिकेच्या माय बी एम सी या सोशल मीडियावर पण ही माहिती आपणास मिळू शकेल. आपण सर्वांनी जरूर या आणि श्रमदानात सहभागी व्हा. आपली मुंबई स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी चला सर्वांनी रविवारचा एक तास राखून ठेवूयात. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सर्व भाविकांना विनंती आहे, जरा इकडे लक्ष द्या. येत्या रविवारी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत एक तास.